भाजीत भाजी मेथीची न सरिता माझ्या प्रीतीची. खरा खरा सांगा, लग्नान यो नाव कोणी कोणी घेतला? नाही म्हणजे सरिताचे बदली तुम्ही तुमचे बायकोचा नाव घेतला असाल हो, पण भाजीत भाजी मेथीची यो नाव कोणी कोणी घेतला होता? लगीन करता वावरा उतावील होऊन न नाव घेवाची पाली आली का तुम्हाला भाजीत भाजी मेथीचीच आठवतंय? काहीतरी चांगला नाव घेवाचा तर नाही, भाजीत भाजी मेथीची. आमचे यावी नव्हता नाव असा घेतला हो, भाजीत भाजी मेथीची. आमचे यावी लय भारी नाव घेतला होता. सांगीन कदा तरी तुम्ही विचारल्यावर. न खरा सांगू तर माझीच पाली आलती भाजीत भाजी मेथीचा नाव जेवाची. म्हणजे मिनी काही नाव पाठ केलाच नव्हता आणि आमचे यावी लय भारी उखाणा तयार करून ठेवला होता माझे नावाचा. तर जाऊ दे, आता नवीन लग्न होणाऱ्यांनी लक्षात ठेवा हो, भाजीत भाजी मेथीचा नाव आता काही घेऊ नका. तर मी काय सांगते, आज मी आलतो परत एकदा काकीचे शेतान. काकीशी मिनी डील केलती तीस रुपयाची. म्हणजे काकीला काय मी बोललो का मना तुमची शेतातली ताजी ताजी मेथी पाहिजे, मग कधी पैसे देऊ तुम्हाला? तर मग काकी बोलताना काय पैसे देतं, जा घे. तर मी बोललो नाही नाही तसा नको, मना फुकट नको, तुम्ही कधी पैसे देऊ ते मना फक्त सांगा. तर काकी बोलतं दे काय देशील ते. अशी काकीची तीस रुपयाची डील करून मी आलतो काकीच्या शेतान ताजी ताजी मेथी खुराल. खरा सांगू, ही अशी ताजी ताजी मेथी खुराची ना ताजी ताजी भाजी करायची, काय भारी चव लागतं म्हणून सांगू. नाही ही मेथी काय खताबिताची नाही हो, नुसती पाण्यावर वारवलेली मेथी, मग त्याची चव तर काय भारीच लागतं. म्हणून आज आलतो मी डायरेक्ट काकीचे शेतान. मेथीची भाजी लागल तवरी, म्हणजे भाजीपुरता लागल तवरी मी घेतली न मग निघालो माझे घराकडं. भाजीत भाजी मेथीची करायला काय नाही हो, पण निसाला किती टाईम लागतंय, जाम टाईम लागतंय. एक एक कारी घेवाची नाही, एक एक त्याचा पाला जसा भाजीला लागल तसा करायचा, मग त्यानूच जास्त टाईम जाते. लेकीसला बोललो होतो जराशी मेथी साफ करून दे, तर बोलतं नाही मी नाही करायचो, मना नाही आवरत त्या. शेवटी काय मिनी एकटीनेच ही आवरी मेथी साफ केली. नाही यो हा एवढा पसारा झाला होता. मेथीच्या भाजीचा याच होते, भाजी आवरुशी न पसारा हा एवढा. कांदा कचकच कापून ठेवला, टांबाटू घेतला. टांबाटू मस्त लागतं बा मेथीचे भाजी. न काकीच्या शेतातून येताना मिरच्या आणल्या होत्या दोन तीन हो. अशी काकी काय बोलायची नाही, काकी बिचारी चांगली आहे. करेलीन मस्त कांदा टांबाटा मिरची न ठेचलेला लसूण टाकून मस्तपैकी तेलावर परतवला.
जुरुशी नावाला हळद टाकायची, म्हणजे कसा जरासा कलर बरा येतं भाजीला. न मग या सगळा परतला का मग टाकायची मेथीची भाजी कापलेली हो. आम्ही नाही अख्खी भाजी टाकू, कापाच्या आधी धुवाची पण हो. न काय करायचा, खोबरा ठेवायचा पक्का, न पका खोबरा ते भाजीन टाकायचा. म्हणजे कशी लहान पोरा टोरा जर खात नसतील तर ती मग भाजी खावायला लागतात न भाजी करवटू होत नाही ना, म्हणून कसा पका खोबरा टाकायचा. आपण कोकणी लोक, आपण काय टाकतो ना, आपण खोबरा टाकतो. मस्तपैकी करेली बा गॅसवरशी उतरवली ना भाजीचा सुगंध घरभर दरवळला होता. मला खाल्ल्याशिवाय राहत नव्हता. मी खाऊन पाहिला, लय भारी झाली ती हो भाजी. न काकीच्या शेतांची ताजी ताजी होती. तुम्ही करून बघा, ताजी नसेल तर मार्केटांशी आणानी करा. न ही माझी नवीनच सुरुवात आहे म्हणून सांगतंय, चॅनलला सबस्क्राईबच करून जावा हो.